पालघर जिल्हा म्हटला की आदिवासी बहुल भाग असलेला हा जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये आदिवासी संस्कृतीचे दर्शन होत असते आणि आदिवासींच्या जीवनाचे सर्वात मोठे घटक म्हणजेच त्यांचा पारंपरिक सण उत्सव, विविध सांस्कृतिक नृत्य यांचे दर्शन होणारच. मग यामध्ये ढोल नाच असेल, तारपा नाच असेल, वारली चित्रकला देखील असेल, सोबत देशासाठी बलिदान देणारे क्रांतिकारी बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, भागोजी नाईक, नाग्या कातकरी यांचा इतिहास सर्वांनाच माहिती आहे. आणि हीच संस्कृती जपणारा सर्वांना आदिवासी संस्कृतीची ओळख व्हावी म्हणून एका आदिवासी शेतकऱ्याने हॉटेल आणि ढाब्याला फिका पडेल असा आपला निसर्ग खानावळचा व्यवसाय सुरू केला. या निसर्ग खानावळचे मालक व सर्वेसर्वा नरेश वरठा हे सोबत सामाजिक कार्य देखील करतात व श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते देखील आहेत. चिल्हार फाट्यावरील उड्डाणपुलाला लागून असलेल्या गुजरातहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर हा सुंदर निसर्ग खानावळचा व्यवसाय सुरू केला. एंट्रीलाच बैलगाडी उभारली तर अगदी समोरच ऑफिस आणि ऑफिसला लागून किचन. विशेष म्हणजे एंट्री करताच ऑफिसच्या डाव्या बाजूला किल्ल्याचे स्वरूप देऊन त्यात राघोजी भांगरे यांचा उभा असलेला पुतळा याचे सुंदर दर्शन होते. ऑफिसमध्ये तर सुंदर असे वारली चित्रकलेच्या कलाकृतीचे दर्शन होते. गार्डनमध्येही वेगवेगळ्या प्रकारची लावलेली फळझाडे, तसेच गार्डनमध्ये वेगवेगळे भाजीपाले आणि फुलांची झाडे स्वतः मालक व त्यांचे कुटुंबीय या कार्यात झोकून मेहनतीने हा संपूर्ण परिसर सजवला. कोणत्याही आर्किटेक्चर किंवा इंजिनियरची मदत न घेता स्वतः बांधकामाचे प्लॅन करून सुशोभीकरण केले आणि हा व्यवसाय सुरू केला. बसमध्ये तर किचन तयार केले, तर आंबा, चिकू, पेरू अशी वेगवेगळी फळांची झाडे लावली, तर जेवणही व्हेज नॉनव्हेज दोन्हीही उत्कृष्ट बनवले जाते, तेही घरगुती पद्धतीने. खरं म्हणजे या निसर्ग खानावळच्या बागेत गडावर फिरणारे पर्यटक देखील मोठ्या प्रमाणात येतात व स्वाद घेण्याकरिता उपस्थित राहतात. इथे असलेले राहण्याची सोयसुद्धा उत्तम आहे. आपण एकदा व्हिजिट जरूर करा आणि इथला आस्वाद आणि सेल्फी घ्यायला देखील विसरू नका. दादा, काय सांगाल, आम्ही आज तुमच्या या पर्यटन स्थळी भेट दिलेली आहे. म्हणजे निसर्ग जे घरगुती खानावळसुद्धा चांगलं बनवलं जात आहे आणि त्याचप्रकारे हा नयनरम्य जे तुम्ही हा निसर्ग उभा केलेला आहे, काय म्हणाल या बाबतीत तुम्ही?
पहिले तर मी आपला आभारी आहे. नमस्कार सर, आपण आलात. आज अ, माझे हे निसर्ग घरगुती खानावळ आहे आणि मी आदिवासी समाजाचा आहे आणि आम्हाला रोजगार नव्हता तेव्हा संघटनेत विवेक भाऊ आणि सर्व आम्ही लोकांची समाजसेवा करायचो, आत्तासुद्धा करतोय मी. आणि विवेक भाऊंच्या आशीर्वादाने एक माझी आवड होती आणि त्यांचीही देण म्हणून आज माझं निसर्ग घरगुती खानावळ आहे. आज सांगायला गेलं तर आमच्या आदिवासी लोकांना हाताला काम नाही, रोजगार नाही आणि रोजगारासाठी रोज आम्ही रस्त्यावर उतरून आणि लोकांचा लोकांना रोजगार कसा भेटेल आणि त्यांच्या माध्यमातून आज फार मोठी एक विवेक भाऊंनी देण दिलेली आहे. मला एवढंच सांगायचे आहे का ही माझी शेती, ही शेती वाचवून जिथे माझं इथे दगडालू जमीन होती त्या जमिनीत मी स्वतः, माझे वडील, माझा पूर्ण परिवार सोबत असून हे टोटल आम्ही उभारलं. ह्याच्यात एक मी केलं काही माझं खानावळ असून इथे मी पगार घेतो, जे पैसे काय महिन्याचे दहा वीस हजार वाचले याच्यात हे पूर्ण डेकोरेशनच्या मागे लावतोय. फक्त आमचं घर कसं चालेल, माझ्या परिवार मिळून सर्व जे काय त्यांचा पगार निघाला, जे वाचलेले पैसे याच्यात लावून आणि हे येणारे लोकांसाठी एक संदेश देण्याचं काम केलं.